न्याय द्या, न्याय द्या म्हणत रस्त्यावर उतरलेला प्रचंड आक्रोश मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवाभाऊंनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहावा. लोक न्याय मागण्यासाठी मनात प्रचंड संताप ठेवून रस्त्यावर उतरले आहेत. सरकारचं दार ठोठावत आहेत. देवाभाऊंनी आता किमान या गर्दीच्या भावनांचा आदर राखून तरी देशमुख कुटुंबियांना न्याय द्यावा. या मोर्चात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील, छत्रपती संभाजीराजे, खासदार बजरंग सोनवणे, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार प्रकाश सोळंके, आमदार अभिमन्यू पवार, माजी मंत्री शिवाजीराव दादा पंडित, माजी आमदार सय्यद सलीम, माजी आमदार पृथ्वीराज साठे, नंदकिशोर मुंदडा, ज्योतिताई मेटे, मेहबूब शेख, नरेंद्र पाटील, सक्षणा सलगर, दीपक केदार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या व्यक्तीला, कुटुंबाला न्याय देण्याच्या मागणीसाठी एवढी प्रचंड प्रमाणात गर्दी झाली होती.
या खंडणीच्या सुरुवातीपासून आदरणीय सुरेश अण्णाला जरा जास्त माहित आहे त्या विंडमिलचं. या विंडमिल या आपल्या जिल्ह्यामध्ये आल्या, या विंडमिलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठंतरी पैसा मिळेल, इथे उद्योग उभारला तर आपल्या तरुणांच्या हाताला थोडंफार काम मिळेल, त्याच्यातून व्यवसाय होईल, बीड जिल्ह्याची प्रगती होईल असा उद्देश असला पाहिजे. पण त्याच्यापेक्षा उलट आहे. मी आज सर्वांच्या साक्षीने सांगणार आहे, या संतोषांना देशमुखच्या मारेकऱ्याला तर फाशी करायचीच, पण या विंडमिल सुद्धा धारक जे आहेत ते सुद्धा काही गुंड पाळतात आणि गुंड पाळून माझ्या शेतकऱ्यांना त्रास देतात, त्यांचा सुद्धा छडा लागला पाहिजे. गेले कित्येक दिवस झालं, आज वीस दिवस झालं आपण ज्या कामासाठी झटतोय, ज्या दिवशी नऊ तारखेला तीन वाजून चोवीस मिनिटाला याचं अपहरण केलं गेलं, त्या क्षणापासून मला चार वाजून दहा मिनिटाला फोन आला, तेव्हापासून आतापर्यंत आपण सर्वजण लढतोय, तरी पण फक्त आश्वासन मिळलं जात आहे की आरोपीला आम्ही अटक करणार. पहिल्या दिवशी दोन आरोपी अटक झाले, दुसऱ्या दोन दिवसात एक तिसरा आरोपी अटक झाला, चौथा आरोपी अटक झालाय का सिलेंडर झालाय मला आणखी कळालं नाही, पण म्हणलं झालंय अटक झालाय. आणि ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला संसदेमध्ये असेल आदरणीय अमित भाई शाह यांची भेट मी घेतली, त्या दिवशी खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. मग ही खंडणीखोर कोण कोण आहे? आदरणीय अण्णा, तुम्ही म्हणतात अक्का, त्याचं नाव घ्यायचंय का नाही त्या बक्काचं मला माहित नाही, पण त्याचा मास्टर माइंड कोण आहे? आणि हे आदरणीय धनंजय मुंडे साहेब, तुम्हाला या मंत्रिमंडळात राहायचा नैतिकतेचा अधिकार नाही. तुम्हाला जर खऱ्या अर्थाने या बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा असाल आणि तुम्ही जर खरंच सत्यवादी असाल, या बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये तुमचा जन्म झाला असाल तर तुम्ही बीड जिल्ह्याच्या जनतेला सांगून द्या, फेकतो राजीनामा आणि चौकशीला सामोरं जातो.